आंबेगाव तालुक्यातील कुरवंडी येथे शेतात बटाटा लागवड करत असताना शेतातील शेतकऱ्यांवर मधमाशांनी हल्ला केलाय. यावेळी काही शेतकरी पळून गेलेत, मात्र या हल्ल्यात वडील व मुलगा जखमी झालेत. बबन मारुती तोत्रे वयवर्ष सत्तर, दीपक बबन तोत्रे वयवर्ष चाळीस हे दोघेजण जखमी झाले आहेत. कुरवंडी येथील शेतकरी बबन मारुती तोत्रे यांचा मुलगा दीपक तोत्रे व कुटुंबासमवेत ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बटाटा लागवड करत होते. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उंच टेकडावर असलेल्या जमिनीवर बटाटा लागवड करत असताना अचानक आकाशातून आग्या मोहळाच्या माशांचा थवा जात असताना त्यांनी बटाटा लागवड करत असलेल्या शेतकऱ्यांवर हल्ला केलाय. या हल्ल्यात बाकीचे शेतकरी पळून गेल्यानं ते बचावले आहेत. मात्र बबन मारुती तोत्रे व त्यांचा मुलगा दीपक बबन तोत्रे यांच्यावर मधमाशांनी जोरदार हल्ला केलाय. वय झालं असल्यानं बबन तोत्रे यांना पळून जाता आलं नाही व ते खाली जमिनीवर पडून राहिले. त्यांना मधमाशांनी मोठ्या प्रमाणात चावा घेतलाय. तर त्यांचा मुलगा दीपक याला देखील चावा घेतला असून दीपकने मधमाशांपासून बचावासाठी शेताच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या डबक्यात डोक्यावर प्लास्टिकची पिशवी बांधून झोपून राहिलाय. सायंकाळ झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा शोध घेत त्यांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. सध्या बबन मारुती तोत्रे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून दीपक बबन तोत्रे यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
माझं नाव दीपक बबन तोत्रे, राहणार कुरवंडी. काल संध्याकाळी सहा वाजता बटाटे लागवड करत असताना अचानक आगीमुळाने हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये मला भरपूर माश्या चावल्या. माशांना हु हुसकवण्यासाठी मी इकडे तिकडे पळत होतो, शेतात लो लोळत होतो. एकदा विहिरीकडे पण गेलो, पण विहिरीमध्ये पाणी कमी असल्याने मी रिटर्न आलो आणि मग बाजूच्या धरणामध्ये गेलो. त्या पाण्यामध्ये मी उडी मारली आणि तिथेच मी अर्धा पाऊण तास झोपून होतो डोक्यावर बॅग घेऊन.
मग ते ते पाणी पण विषारी होतं काहीतरी.
हां, का खराब पाणी होतं ते, पण आता पर्याय नव्हता त्याच्यामुळे, काहीच पर्याय नसल्यामुळे त्याच्यामुळे मी डुबून राहिलो.
हं. तुमच्याबरोबर दुसरं कोण होतं?
माझे माझे वडील होते.
हां, वडिलांना काय जास्त आहे का थोडं?
हां, वडिलांना जास्त आहे.
हं. त्यांचं वय असल्यामुळं थोडं जास्त ना?
त्या त्यांचं वय जास्त आहे, त्र्याहत्तरच्या आसपास आहे.
हं.
प्रायव्हेटमध्ये ॲडमिट केलं त्यांना.
हं.